उच्च दर्जाची आरोग्य सेवा परवडणाऱ्या दरात उपलब्ध करून देण्यासाठी मिरजेतील पंचेचाळीसहून अधिक तज्ज्ञ डॉक्टर एकत्रित येऊन युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे बहुविशेष क्रिटिकल केअर रुग्णालय उभा केलं आहे. या रुग्णालयात एकाच छताखाली सर्वसमावेशक क्रिटिकल केअर सेवा दिल्या जाणार आहेत. या रुग्णालयाचं उद्घाटन सहा एप्रिल दोन हजार पंचवीसला पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते होणार आहे. उद्घाटन सोहळ्यात सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर, खासदार विशालदादा पाटील, आमदार सुरेश भाऊ खाडे, आमदार जयंत पाटील, आमदार इद्रिस नायकवडी आणि आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्यासहित महाराष्ट्र आणि कर्नाटकातील लोकप्रतिनिधी, मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे बहुविशेष क्रिटिकल रुग्णालय हे एकशे पन्नास बेडचा असून साठ बेडचा क्रिटिकल केअर विभाग आहे. अनुभवी अतिदक्षता विभाग तज्ज्ञ डॉक्टर्स उपलब्ध असून सुसज्ज कॅथलॅब टीम आहे. डायलिसिसची सुविधा आणि नवतंत्रज्ञान operation theatres, C T scan, U S G, X-ray laboratory असून या रुग्णालयात चोवीस तास अत्यावश्यक सेवा दिली जाणार आहे. डॉक्टर दिलीप टकले, डॉक्टर शिरीष चव्हाण, डॉक्टर शिरीष शिशिर गोसावी, डॉ सानिका प्राणी, डॉक्टर शबाना मुजावर, डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर रियाज उमर मुजावर, डॉक्टर सूरज तांबोळी, डॉक्टर सोमशेखर पाटील, डॉक्टर विक्रमसिंह जाधव, डॉक्टर अमित गाडवे, डॉक्टर अमित जोशी, डॉक्टर सारंग गोसावी, डॉक्टर अभिमान पवार, डॉक्टर आरती पवार, डॉक्टर विश्वनाथ पाटील, डॉक्टर गीता कदम, डॉक्टर गौरव फले, डॉक्टर अनुराग चव्हाण, डॉक्टर रोहित कदम, डॉक्टर अविनाश पाटील, डॉक्टर भास्कर प्राणी, डॉक्टर जयधवल भोमास, डॉक्टर योगेश जमगे, डॉक्टर सुधी कदम, डॉक्टर राहुल गोसावी, डॉक्टर अंकिता गोसावी, डॉक्टर रणजित पाटील, डॉक्टर अश्विनी पाटील, डॉक्टर साबेरा तांबोळी, डॉक्टर कौसर मुल्ला, डॉक्टर आदिती फले आणि डॉक्टर श्रुती परमशेट्टी या मिरजेतील तज्ज्ञ डॉक्टरांनी एकत्रित येऊन युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे बहुविशेष क्रिटिकल केअर रुग्णालय उभा केलेलं आहे. या रुग्णालयात critical care medicine, general medicine, हृदयरोग, कार्डिओलॉजी, सर्वसाधारण शस्त्रक्रिया, जनरल सर्जरी, मूत्रपिंड विषयक व डायलिसिस, नेफ्रॉलॉजी, न्यूरोलॉजी व स्ट्रोक केअर, ई एन टी, कान नाक घसा, गॅस्ट्रोएन्ट्रेलॉजी व यकृत विकार उपचार, मूत्रविकार शास्त्र, युरोलॉजी, हाडे व सांधेदुखी, ऑर्थोपेडिक्स व जॉईंट रिप्लेसमेंट, प्रसूती व स्त्रीरोग, ओबीजीवाय, बालरोग व नवजात शिशु I C U, कर्करोग व ऑन्कॉलॉजी केअर, पॅथॉलॉजी व प्रयोगशाळा सेवा, भूलतज्ज्ञ व वेदना व्यवस्थापन, ॲनेस्थेशिया, सांधेदुखी व संधिवात उपचार, रुमॅटॉलॉजी, फुफ्फुस विकार, पल्मोनरी मेडिसिन, रेडिओलॉजी व imaging, C T scan, sonography, digital X-ray, D R C R या आरोग्यसेवा दिल्या जाणार आहेत.
दिनांक सहा एप्रिल रविवार सकाळी अकरा वाजता Unique Institute of Critical Care Medicine, Critical Care L L P या हॉस्पिटलचं उद्घाटन व लोकार्पण समारंभ साजरा होत आहे. मिरजेमधील सर्व अ, ज्येष्ठ व अ, प्रसिद्ध डॉक्टरांनी एकत्र येऊन समाजासाठी एक चांगला रुग्ण प्रकल्प या ठिकाणी उभा केलेला आहे. या हॉस्पिटलमध्ये मेन फोकस जो आहे तो क्रिटिकली इल पेशंट्सना ट्रीटमेंट देणं हा राहणार आहे. या हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक अतिदक्षता विभाग आहे, ज्याच्यामध्ये C C U, I C U, medical I C U, surgical I C U आणि सेप्टिक I C U असे वेगवेगळे अतिदक्षता विभाग आहेत. त्याचबरोबर तीन मॉड्युलर थिएटर्स आहेत, ज्यामध्ये डिफिकल्ट सर्जरीज केल्या जाणार आहेत. या ठिकाणी अत्याधुनिक cath lab, cardiac cath lab आहे, ज्याच्या थ्रू इमर्जन्सी अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी आणि हृदयाशी अ, संबंधित अ, सर्व अ, रुग्णांची रुग्णांचा ट्रीटमेंट केली जाणार आहे.
Unique Institute of Critical Care, unity in diversity, म्हणजे आम्ही सगळे वेगवेगळ्या विभागाचे लोक एकत्र येऊन एक असं हॉस्पिटल तुमच्या समोर आणत आहे, ज्या ठिकाणी सर्व प्रकारच्या सगळ्या म्हणजे सुविधा एकाच छत्राखाली मिळतील. आणि मिरजेतल्या सगळ्या तज्ज्ञ लोकांची टीम इथे एकत्र असल्यामुळं आणि पूर्वीपासून त्या सर्व लोकांनी आपला आपल्या विभागामध्ये जे काही मानदंड आहेत ते सगळे मानदंडाचे सर्वोच्च बिंदू गाठलेले आहे. त्या सर्वांनी एकत्र आल्यामुळं सगळ्यांना रास्त दरामध्ये आपण इथं ट्रीटमेंट उभं करतो. जे पूर्वी लोक मुंबई पुण्याला जायचे त्या लोकांना आता मुंबई पुण्याला जाण्याची गरज नाही. मिरजेमध्ये युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअरमध्ये त्या सगळ्या सुविधा आम्ही लोकांना परवडल्या अशा दरात देण्यात येतील. ह्याचा उद्घाटन सोहळा हा येत्या रविवारी अकरा वाजता आहे. त्यासाठी.